नमस्कार मित्रांनो, नुकतेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल राज्याच्या वित्त विभागाने चिंता व्यक्त केली अशा बातम्या सर्वत्र झळकल्या. याबद्दल स्पष्टीकरण देताना राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट एक्सवरून एक पोस्ट केली. लाडकी बहिण योजना किती काळ चालणार, लाडकी बहीण योजनेला निधी कुठून येणार यावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरल्यानंतर राज्यातील महिलासुद्धा याबाबत गोंधळात पडलेल्या दिसल्या. अजित पवार यांनी यावर स्पष्टीकरण देताना असं सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या आर्थिक अर्थसंकल्पामध्ये पूर्वी सादर केलेली आहे. तसेच या योजनेला अर्थ आणि नियोजन तसेच संबंधित विभागाकडून मान्यताही घेण्यात आलेली आहे. या योजनेसाठी लागणारी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद यापूर्वीच अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला वित्त विभागाचा असणारा विरोध या बातमीचं खंडन केलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या तसेच माहिती अपडेट करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.